नमस्कार शेतकरी बांधवांनो, magel tyala saur krushi pump yojana असेल किंवा कुसुम सोलार पंप योजना असेल किंवा मेढा अंतर्गत जर तुम्ही अर्ज केला असेल आणि तुम्हाला काही अडचणी असतील तर शेतकरी बांधवांनो ते कमेंटमध्ये टाकायला अजिबात विसरू नका. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत की विहीर आणि सोलार यांच्यामधलं अंतर किती असावं. हा प्रश्न आपल्याला एका शेतकरी बांधवांनी विचारला होता, कमेंट केली होती आणि त्या कमेंटवरतीच आज आपण हा व्हिडिओ बनवणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटा वाजवा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका, कारण आम्ही कमेंटवरती तुमचा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत असतो, तुमचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करत असतो. तर त्यामुळे शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि आजचा मेन मुद्दा आहे तो म्हणजे विहीर आणि सोलार याच्यामधलं अंतर किती असावं आणि त्याचं योग्य नियोजन काय असतं त्याच्यावरती आपण हा व्हिडिओ आज बनवणार आहोत. तर त्यामुळे शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, सगळ्यात प्रथम तुम्हाला विहीर आणि सोलारमधलं अंतर हे एक दहा ते बारा फुटापर्यंत असावं आणि त्याच्यापेक्षा लई पण कमी नसावं, जेणेकरून काय होईल की जर तुमचं अंतर लई खूप जास्त झालं तर तुम्हाला जे सोलार आहे ते स्वच्छ करण्यासाठी, वायर स्वच्छ करण्यासाठी तुम्हाला पाण्याचा जे पाणी टाकण्यासाठी थोडीशी अडचण होऊन जाईल आणि अजून दूर असेल तर तुम्हाला वायर केबल जास्त लागेल आणि तुमचं विहिरीचं म्हणजेच विहिरीच्या पाईपसुद्धा तुम्हाला जास्त लागू शकतो, पाईपलाईन म्हणजे मोटारसाठी, सोलारसाठी. तर शेतकरी बांधवांनो, जेवढं जवळ असेल तेवढं शक्यतो जवळ ठेवा. आणि हो, तुमचं जे सोलार आहे ते रोडपासून थोडंसं दूर असावं, जेणेकरून येणाऱ्या वाहनापासून धूळ उडेल किंवा येणाऱ्या लोकांपासून त्याची सुरक्षा होईल, असं थोडंसं अंतर शेतापर्यंत राहू द्या. श इन्स्टॉलेशन करताना आजूबाजूला झाडे आहेत का ते पहा, झाडाची सावली त्याच्यावरती पडू नये एवढी काळजी घ्या. किंवा झाडाच्या शेजारी असल्यावर वा वाऱ्याने किंवा नैसर्गिक आपत्तीमुळे फटे मो झाडे मोडून फटे मोडून त्याच्यावरती पडण्याची दाट शक्यता असते. आणि विहिरीच्या जेवढं जवळ असेल तेवढं सोलार चांगलं असतं. एक पाच फूट सोडता थोडंसं अंतर, पाच ते दहा फूट अंतर सोडता त्याच्या बाहेर तुम्ही सोलार इन्स्टॉल करू शकता, जेणेकरून विहिरीच्या खूप जवळ केलं तर ती माती त्याची ढसून सुद्धा सोलारला जे आहे त्या प्लेटला थोड्याशा विहिरीच्या साईडला थोडंसं दूरच असावे. एक दहा फुटाचं अंतर सोडून तुम्ही सोलार बसवू शकता. आणि सोलार जेवढं जवळ असेल म्हणजे दहा फुटाच्या जवळ बाहेर पण जवळ जेवढं जवळ असेल तेवढं तुमच्यासाठी फायद्याचं आहे. स्वच्छ करण्यासाठी किंवा त्याचा प्रेशरमध्ये जर थोडासा फरक जाणवत असेल तर तुम्ही मोटर लावून ते सोलार धुवू शकता. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एवढंच पाहण्याचा प्रयत्न केला की शेतकरी बांधवाची कमेंट घेतली आणि त्यांच्यावरती प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला की त्यांचा प्रश्न असा होता की सोलार आणि विहिरीमधलं अंतर किती असावं, तेच आपण सांगण्याचा प्रयत्न केला. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो. शेतकरी बांधवांनो, तुम्हाला सुद्धा काही प्रश्न असतील ते कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.